नमस्कार, आपण पाहत आहात Citizen News Network. पुढील बातमी आहे लातूर जिल्ह्यातून.
काँग्रेसचे माजी नगरसेवक माजी बांधकाम सभापती गिरीश पाटील यांनी नुकताच भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला.
तथा भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष या सर्वांचं आगमन झालेलं आहे. त्यामुळं
भाजपामध्ये प्रवेश केल्याबद्दल लातूर शहर जिल्ह्याच्या वतीने अजीत पाटिल कव्हेकर, जिल्हाध्यक्ष लातूर शहर जिल्हा व डॉक्टर अर्चनाताई पाटिल चाकूरकर यांच्यातर्फे सत्कार करण्यात आला.
सुधीर धुतेकरांना अशी विनंती करतो की त्यांनी आपलं मला वाटतं की सगळ्यांनी एकदा प्रवेश केलेला आहे त्यासाठी एकदा टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करावं.
यावेळी माजी आमदार शिवाजीराव पाटिल कव्हेकर, शैलेश लाहोटी, गुरुनाथ मग्गे, संजय गिर, राहुल भुतडा, अमृत पाटील, विशाल हवा पाटील, अँडव्होकेट दिग्विजय काथवटे, सलीम शेख, विपुल गोजमगुंडे, सुधीर धुन्तेकर, गजेंद्र बोकण, वैभव वणारसे तसेच मंडलातील पदाधिकारी व असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते.
काही कौटुंबिक अडचणीमुळं माननीय जिल्हाध्यक्ष प्रत्यक्ष प्रवेश घेतलेला व्यक्ती माझ्या शहरातला आहे आणि तो आल्या आला त्याचा मला सत्कार केला पाहिजे या भावनेतून हा सत्कार आज या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे.
सिटीजन न्यूज नेटवर्कसाठी मुख्य संपादक मासूम खान यांचा लातूर जिल्ह्यातून विशेष रिपोर्ट.
सुधीर धुतेकरांना अशी विनंती करतो की त्यांनी आपलं शाल, पुष्पगुच्छ आणि विठ्ठल रुक्माईची मूर्ती देऊन या ठिकाणी होत आहे. देर आहे पर दुरुस्त आहे. गेल्या वेळेसही ते माझ्या भागाकडे आले होते, पण ह्यावेळेस ते अधिकृत भाजप म्हणून आता आमच्याकडे येऊ शकतील. त्यांचं भाजपमध्ये सहर्ष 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 स्वागत.
एवढ्या मोठ्या मनाने आपण सर्वांनी मला आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश दिला आणि एवढ्या मोठ्या मनाने आपण माझं स्वागत केलात, त्याबद्दल मी शहर जिल्हाध्यक्षांचे व सर्व इथं भारतीय जनता पार्टीचे जेवढे पदाधिकारी आहेत, जेवढे नेते आहेत, कार्यकर्ते आता म्हणणार नाही शैलेश भैयांनी म्हणल्यामुळं, त्या सर्वांचं मी मनापासून आभार मानतो. खरं म्हणजे कव्हेकर साहेबांचं काम आम्ही सुधीर आहेत, राजा राचटे, राजा मणियार, पंच्याण्णवला आम्ही त्यांचं काम म्हणजे पूर्ण झोकून देऊन आम्ही केलं आणि त्यांचं काम मी पाहिलं की या फोनवरती कुठल्याही पोलीस स्टेशनमध्ये असो, कुठेही असो, एका हाकेला धाव देऊन येणारे म्हणजे आमचे आदरणीय शिवाजीराव पाटील कव्हेकर साहेब.
आणि म्हणून खरंच आज आनंदाचा क्षण आहे की माझ्या वडिलांसोबत ज्यांनी अनेक वर्ष काम केलं, एक संघर्षाचे साथीदारी राहिलेले आहेत आणि ज्यांनी एका मोठ्या व्यवस्थेच्या विरोधामध्ये एकेकाळी खूप मोठी झुंज सर्व इथं उपस्थित मान्यवरांसोबत दिली, असे आदरणीय गिरीशजी पाटील साहेबांचा प्रवेश झालेला आहे आणि आज इथं सत्कार होतोय. त्यांचं भारतीय जनता पार्टी लातूर शहर जिल्ह्याच्या वतीनं मी पक्षाच्या वतीनं मनपूर्वक स्वागत करतो, मनपूर्वक अभिनंदन करतो.
तसं महानगरपालिकेच्या निवडणुकीचा श्री गणेशा आदरणीय गिरीश पाटील साहेबांच्या प्रवेशाने झालेला आहे असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. आणि म्हणून मी आदरणीय गिरीश पाटील साहेबांचं, त्यांच्या पूर्ण परिवाराचं, त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांचं भारतीय जनता पार्टी लातूर शहर जिल्ह्याच्या वतीनं मनपूर्वक स्वागत करतो. आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, महाराष्ट्राचे प्रदेशाचे अध्यक्ष आदरणीय रवींद्र चव्हाण साहेब यांच्या नेतृत्वामध्ये लातूर शहर जिल्ह्यामध्ये संघटन मजबूत करण्यासाठी आणि लातूरला विकासात्मक दिशा देण्यासाठी आदरणीय गिरीश पाटील साहेबांचा एक मोठा वाटा असेल असा लातूर शहर जिल्हाध्यक्ष म्हणून मी नक्कीच आपल्या सर्वांना शब्द देतो. मी पुन्हा एकदा आपलं मनपूर्वक स्वागत करतो, थांबतो. जय हिंद, जय भारत.
पाटील साहेब, आपली प्रतिक्रिया सांगा प्रवेशानंतर.
जे मी आता जे आपल्या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचं जे महाराष्ट्राला प्रगतीपथावर नेत आहेत त्यांच्या कामाला पाहून आणि लातूर शहर भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष आदरणीय अजित भैया पाटील कव्हेकर व आपल्या विधानसभेच्या उमेदवार आदरणीय डॉक्टर अर्चनाताई पाटील, आमचे शैलेशदादा लाहोटी, सुधीर धुतेकर, आमचे मगे साहेब या सर्वांचं काम पाहून आणि लोकांचे ते ज्या गतीने काम करत आहेत ते पाहून कुठेतरी यांच्या कामाची प्रेरणा घेऊन मी भारतीय जनता पार्टीत आज प्रवेश केला.